नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान देत अंदाज देताना पावसाचा अंदाज पाहूया. फक्त पावसाचा अंदाज ह्या ह्याच्यामधून देणार आहे आज. आज तसेच उद्या कोणकोणत्या भागात कमी थोडक्यात एक तीन चार वेळा घेऊन पावसाचा अंदाज तयार केलेला आहे. हे दुपारच्या आसपासचा अंदाज आहे की बेळगाव, मंगळूर, बेळगाव, बेंगालूर, मदुराई या साईडला पावसाचा जोर अधिक आहे, चांगला पाऊस पडणार. त्यावेळी मुंबई, जालना, वैजापूर, कोरबा ह्याला कोरडा हवामान राहील आणि उत्तर भागातून अहमदाबाद साईडला थोडासा पाऊस राहील. दक्षिण भागात बेळगाव या परिसरात ते बंगालच्या उपसागराच्या परिसरात जवळ थोडासा पावसाचा जोर अधिक. वाणी, निफाड ह्या साईडला सुद्धा पावसाचा हलक्या पावसाचा जोर असणार आहे. आणि इकडे नाशिकला सुद्धा बऱ्यापैकी पाऊस असेल. सातपुडा ही जी आहे ह्या साईडला सुद्धा चांगल्या म्हणजे हलक्याशा पावसाचा जोर असेल. जुन्नर, इगतपुरी, नाशिक या परिसरात सुद्धा, श्रीरामपूर ह्या परिसरात सुद्धा बऱ्यापैकी हलक्या पावसाचा हलक्या पाऊस पडेल. हलका पाऊस तसेच मालेगाव ह्या परिसरात सुद्धा, मनमाड, मालेगाव ह्या परिसरात सुद्धा हलका पाऊस पडेल. खेड, कल्याण डोंबिवलीला हवामान कोरडं राहील. खेडला आज हलक्या पावसाची सरी येतील. मुंबईला सुद्धा कोरडं हवामान त्यावेळी दाखवत आहे. पुणे, ठाणे ह्या जेजुरी परिसरात सुद्धा हलक्या पावसाचा जोर असेल. आणि इकडे गेरगाव वगैरे जरा थोडंसं कोरडं दाखवत आहे. गोवा, सावंतवाडी, बेळगाव, कोल्हापूर कोल्हापूर या साईडला सुद्धा हलक्या पावसाचा जोर वाटत आहे. आणि निपाणी, राजापूर राजापूरला सुद्धा हलक्या पावसाचा जोर दिसत आहे. त्यावेळी सांगली परिसरात थोडंसं कोरडं हवामान आहे. नंतर शिर्शी, कुमठा आणि इकडे सागरा ह्या परिसरात सुद्धा हलक्या बऱ्यापैकी पावसाचा जोर वाटतोय. रेवणा, गोवा आणि इकडे कर्नाटक साईडला पश्चिम बाजूला कर्नाटकच्या पश्चिम किनारपट्टीला बऱ्यापैकी हलक्या पावसाचा जोर आहे. बेळगावला सुद्धा आहे, सावंतवाडीला सुद्धा पावसाचा जोर आहे. त्यावेळी अजून अजून एक दोन तीन पावसाच्या सऱ्या येते, त्याच त्याचनुसार हा अंदाज आहे. कुमट्याला आता हे ज्या किनारपट्टी साईडला कुमठा, शिर्शी ह्या साईडला त्याला तिथंसुद्धा बऱ्यापैकी पावसाचा जोर आहे. इकडे शृंगेरी, चिकमंगळूर परिसरातसुद्धा उडपीच्या उत्तर भागात, ईशान्य उत्तर भागात पण चांगला पाऊस आहे. आणि खाली दक्षिण भारतात बघायला तर कन्नूर, कालपेठा ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला मुसळधार पावसाचा जोर आहे. आणि शिंगरू शृंगेरी, चिकमंगळूर ह्या परिसरात त्यावेळी हलका पाऊस पडेल.
त्यानंतर कालपेटला बऱ्यापैकी मुसळधार पाऊस आहे. निंबा नील निलंबापूर ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी मुसळधार पावसाचा जोर आहे. त्रिशूरच्या त्रिशूर ह्या साईडला सुद्धा हलका पाऊस आहे. त्याच्या दक्षिण साईडला मुसळधार पावसाचा जोर आहे. उद्याचा भाग बघायला गेलं तर उद्यासुद्धा सांगली परि सांगलीचा पश्चिम भाग ते मुंबईच्या ठाणे परिसरात एक द्रोणी स्थिती आहे, त्यामुळे हलक्या पावसाचा जोर राहील सोलापूर परिसरात. त्यावेळी सांगली, ठाणे, सातारा ह्या साईडला सुद्धा हलक्या पावसाचा होतील. या अगोदरचे चॅनल सबस्क्राईब करून अपडेट्स मिळवू शकताय. आणि कालचा व्हिडिओ पहा, कालच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे अपडेट आहे आणि झाडाविषयी एखादी माहिती आहे ते बघून घ्या. आणि हुबळी, बळ्ळारी, मंगळूर हे सुद्धा उद्याच्या भागात पावसाचा जोर त्या साईडला बऱ्यापैकी चांगला आहे. त्यावेळी उत्तर भागात इंदूर, भोपाळ, जबलपूर ह्या उत्तर भागात मध्य प्रदेशात पावसाचं म्हणजे वातावरण शांत झालेलं आहे. इकडे औरंगाबाद, अकोला, जळगाव, सोलापूर, रामपूर, चंद्रपूर, नागपूर ह्या साईडला सुद्धा कोरडं हवामान आहे. या सांगली परिसरात तर थोडंसं ढगाळ हवामान आहे सोलापूर परिसरात. आणि इकडे या गोव्या साईडला, हुबळी, बेळगाव ह्या साईडला बऱ्यापैकी हलका पाऊस होईल. बळ्ळारी, मंगळूर, बेंगालोर, नंद्याळ ह्या नंद्याळ परिसरात थोडासा बेंगलोर बेंगालोर आणि नंद्याळ परिसरात पावसाचा जोर अधिक आहे. त्याचवेळी दुसरा परिसर बघायला गेलं तर ही संपूर्ण महाराष्ट्रात थोडंसं मध्य महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात कोरडं हवामान दाखवतं. इकडे बेळगाव, बेंगलोर, मदूर मंगळूर, मुंबईपर्यंत उद्या द्रोणीय स्थिती हवेची आहे, त्यामुळे त्या साईडला पावसाचा जोर अधिक असेल. आत्ताची स्थिती पाहायला गेली आज दुपारची तर आज पश्चिम किनारपट्टी साईडला पावसाचे ढगे निर्माण होताना दिसत आहेत. कर्नाटक भागात सुद्धा ढगे निर्माण होताना दिसत आहेत. आणि इकडे मध्य प्रदेशात, गुजरातच्या दक्षिणेला ह्या साईडला सुद्धा पावसाचा जोर थोडासा वाढलेला आहे. हवेची परिस्थिती पाहायला गेली तर वातावरणामध्ये भूभागावरती उडिसा साईडला एक चक्राकार स्थिती आहे, त्यामुळे ढगाळ हवामान परिस्थिती झालेली आहे. द्रोणीय स्थिती निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही बघत असताना सुद्धा हवामानाचा अंदाज तापमान पाहायला गेलं तर रात्रीचं तापमानात गारवा थोडासा उत्तर भागातून जाणवेल आणि रात्रीतून इकडं महाराष्ट्र, कर्नाटक या भागात सुद्धा थोडासा गारवा जाणवेल. म्हणजे गारवा इथून पुढे थोडा थोडा वाढत जाईल असं.